नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक पेरा कशा पद्धतीने भरायचा आहे व हा जो पीक पेरा आहे ते कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामातील दोन हजार पंचवीस आणि सव्वीसकरिता हा जो पीक पेरा आहे इथं चालणार आहे. तर आता पीक पेरा कशा पद्धतीने भरायचा आहे, तर सर्वप्रथम आता ज्या कोणाचा पीक पेरा तुम्हाला भरायचा असेल तर तुम्हाला इथं सर्वप्रथम मीमध्ये जे आहे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. For example O M T information tech, तुमचं जे काही नाव असेल ते तुम्हाला सविस्तर नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर तुम्ही कुठे राहता ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही वाशिमला राहता, वाशिम टाका. तुमचा तालुका कोणता आहे ते ते तालुका टाका, तुमचा जिल्हा टाका. तर हे जे संपूर्ण डिटेल्स भरल्यानंतर तर येथील शेतकरी असून आठ उतार्याप्रमाणे माझे नावे मौजे म्हणजे कोणत्या गावामध्ये आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल इथं वाशिममध्ये आहे किंवा नांदेडमध्ये आहे, यवतमाळमध्ये आहे, तुमचं जे काही गावाचं नाव असेल ते टाकायचं आहे. एकूण क्षेत्र म्हणजे तुमचं आता एक एकर असेल, दोन एकर असेल, फॉ फॉर एक्झाम्पल दोन एकर असेल तर झिरो पॉईंट ऐंशी, एक एकर असेल तर झिरो पॉईंट चाळीस, एक वीस असेल, जे काही सातबारावर असेल ते तुम्हाला हेक्टरमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जे काही खरीप हंगामातील दोन हजार पंचवीससाठी खालील पेरणी करीत आहे याकरिता स्वयं घोषणापत्र देत आहे, म्हणजे कोणत्यासाठी देत आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं तुम्हाला थोडं खाली यायचं, खाली आल्यानंतर इथं तुम्हाला गावाचे नाव टाकायचं आहे, कोणतं गाव आहे ते. त्यानंतर इथं गट क्रमांक म्हणजे तुमचं जे काही सातबारा, जर तुमची शेत तुम्ही सातबारा म्हणजे वाशिमला राहता, यवतमाळला राहता, जिथं तुमची शेती असेल त्या त्या गावाचे नाव टाकायचे आहे. गट क्रमांक टाकायचा आहे जे की तुमचा सर्वे नंबर. त्याचप्रमाणे सातबारावर तुमचा खाते क्रमांक असेल ते खाते क्रमांक इथे टाकायचा आहे. किती क्षेत्र आहे, आता फॉर एक्झाम्पल तुमचा दोन एकर असेल म्हणजे झिरो पॉईंट ऐंशी, तर इथं पिकाचे नाव टाकायचे आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल, तर इथं पिकाचे नाव टाकले. त्यानंतर इथं हेक्टरमध्ये टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला आता सोयाबीन टाकायचं आहे एक एकर आणि कापूस टाकायचा आहे एक एकर, मग आता झिरो पॉईंट चाळीस झिरो पॉईंट चाळीस टाकायचं तुम्हाला, तर इथं झिरो टाका आणि इथं आरमध्ये झिरो चाळीस करायचं आहे. लागवडीची तारीख तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा जे काही आपण सोयाबीन टाकलं होतं तर इथं कापूस टाकायचा आहे, पुन्हा गट क्रमांक, पुन्हा सर्वे नंबर, त्यानंतर क्षेत्र टाकायचं आहे पूर्णच, त्यानंतर पिकाचे नाव, वरे सोयाबीन टाकलं होतं आपण, खाली कापूस, त्यानंतर इथं झिरो येईल, इथं चाळीस येईल. जे की असेल एक एकर म्हणजे झिरो पॉईंट चाळीस, तर इथं तुम्हाला त्याप्रमाणेच तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल जर तुमच्या एक हेक्टर असेल, तुम्हाला एक हेक्टरी कापूसच करायचा असेल तर इथं गावाचे नाव, गट क्रमांक, खाते क्रमांक, क्षेत्र, पिकाचे नाव, तर इथं एक करा, बाकी झिरो झिरो करा आणि दिनांक टाका. तर अशा पद्धतीने तो तुम्हाला हे पीक पेरा भरायचा आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व खाली आल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. ज्या शेतकऱ्यांचा तुम्ही भरत आहात त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. आधार नंबर तुम्हाला व्यवस्थितरित्या चेक करून टाकायचा आहे. त्यानंतर इथं बँक खाते क्रमांक, तुमचं जे काही बँकेचा खाते क्रमांक आहे ती इथून टाकून घ्या, जेणेकरून तुम्हाला बँक पासबुक पाहायची आवश्यकता राहणार नाही. हे जे माहिती फिल केल्यानंतर तुम्ही पीक पेराच्या माध्यमातूनच तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. तर इथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं खाते क्रमांक टाकायचा आहे. तर इथं बँकेचं नाव, कोणती बँक आहे, सेंट्रल बँक आहे, पोस्ट बँक आहे, त्यानंतर स्टेट बँक आहे, जे की तुमच्या बँकेचं नाव असेल ते बँकेचं नाव टाका, I F C code टाका, शाखा टाका. त्यानंतर इथं खाली तुमचा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर न चुकता तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर आता नवीन यामध्ये एक ॲड झालेला आहे फार्मर I D क्रमांक. तुम्हाला फार्मर I D जर तुम्ही काढलेली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमची फार्मर I D card काढून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला पीक विमा इथं भरता येणार. ज्यांना कोणी फार्मर I D card काढलेलं नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक मिळून जाईल तुम्हाला, तिथून तुम्ही ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमची farmer I D card download करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं ठिकाण टाकायचे, दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर इथं शेतकऱ्यांची स्वाक्षरी म्हणजे शेतकऱ्यांची सही, सही असेल तर सही घ्या, अंगठा असेल तर अंगठा घ्या. तर हे बेसिक माहिती भरून घ्यायची आहे. फार्मर I D तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्ही जर फार्मर I D card काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. जर तुम्ही फार्मर I D card काढलेलं असेल तर फार्मर I D जर तुम्हाला काही कारणास्तव तुमची पावती हरवलेली असेल तर farmer I D card number कशा पद्धतीने काढायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर तुम्हाला आता ही पी डी एफ कुठे मिळेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या पी डी एफची लिंक तुम्हाला बघायला मिळेल, तर त्यावरती क्लिक करून ही जी पी डी एफ आहे ती तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. पीक पेरा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत त्याचप्रमाणे पीक विमाचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.